तर गोकुळच्या राजकारणाचा विषय पुन्हा एकदा राज्यभर चर्चेचा विषय ठरलाय. पण ठीक आहे, विषय कोल्हापूरचा आणि त्यातही राजकारणाचा आहे म्हटल्यावर चर्चा राज्यभर तर होणारच. तर कोल्हापूरमधील गोकुळ दूध संघाच्या चेअरमनपदी वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांचे चिरंजीव navid mushrif यांची निवड झाली. अध्यक्षांची निवड करण्यासाठी सकाळी 10 वाजल्यापासून कोल्हापुरात राजकीय खलबतं चालू होती. नावीद यांच्या निवडीसाठी मंत्री hasan mushrif यांनी आणि महायुतीने जोरदार मोर्चेबांधणी केली होती, त्याला यश मिळालंय. महत्त्वाचं म्हणजे जिल्हा लेव्हलच्या या निवडणुकीत अगदी मुख्यमंत्र्यांपासून फोन झाले होते. महायुतीचाच माणूस गोकुळचा अध्यक्ष व्हायला हवा अशा सूचना स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी कोल्हापुरातील महायुतीच्या नेत्यांना दिल्या होत्या. त्यानुसार मग इतर सगळी नावं मागे पडली आणि अजितदादा गटाचे नेते hasan mushrif यांचे चिरंजीव गोकुळचे चेअरमन झाले. आता यात नावं कोणती होती, राजकारण काय झालं हे तुम्ही काही प्रमाणात ऐकलंच असेल. पण या गोकुळमध्ये नेमकं असं काय आहे की ज्यामुळे मुख्यमंत्र्यांपासून राज्यातले आणि कोल्हापूर जिल्ह्यातले झाडून सगळे नेते या निवडणुकीत लक्ष घालून होते, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर गोकुळ दूध महासंघ हा अधिकृतपणे कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड या नावाने ओळखला जातो. ही महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील एक मोठी सहकारी दूध संस्था आहे. गोकुळ डेअरी दरवर्षी 60 कोटी लिटरपेक्षा जास्त दुधाची हाताळणी करते. 2023-24 मध्ये त्यांनी 3640 कोटी रुपयांची वार्षिक उलाढाल नोंदवली होती. गोकुळ ब्रँड अंतर्गत दुधासोबतच त्यांचे अनेक उत्पादन आहेत, जसं की लस्सी, श्रीखंड, तूप, लोणी आणि पनीर, जे राज्यभर लोकप्रिय सुद्धा आहेत. मात्र गोकुळची ही ओळख झाली शहरातल्या लोकांसाठी, पण गोकुळचं खरं राजकारण चालतं ते सहकार या शब्दाभोवती. पण हे राजकारण जाणून घेण्यासाठी आपल्याला गोकुळचं स्ट्रक्चर आधी बघावं लागेल. दूरदर्शी नेते आनंदराव पाटील चुयेकर यांच्या संकल्पनेतून कोल्हापूर जिल्ह्यात 1963 साली गोकुळचा पाया रचला. 16 मार्च 1963 रोजी ऑपरेशन फ्लड अंतर्गत कोल्हापूर जिल्हा दूध संघाची स्थापना झाली. आनंदराव पाटील चुयेकर आणि NT Sarnaik यांच्या पुढाकाराने दूध संघाची मुहूर्तमेढ रोवली गेली. गोकुळच्या स्थापनेनंतर घरोघरी जाऊन दूध संकलन केलं जात होतं. वर्गीस कुरियन यांच्या पश्चिम महाराष्ट्रातील दौऱ्यानंतर गोकुळचा चेहरा मोहराच बदलला. कोल्हापूरला ऑपरेशन फ्लड म्हणजेच दुधाचा महापूर ही योजना मंजूर झाल्याने गोकुळचं आणि पर्यायाने कोल्हापूरचं रूपच बदलून गेलं. आता महत्त्वाचा प्रश्न, गोकुळचं काम कसं चालतं? तर सुरुवात करू गाव लेव्हलपासून. कोल्हापूरच्या आसपासच्या हजारो गावांमध्ये छोट्या छोट्या दूध उत्पादक संस्था आहेत. संस्था म्हणजे शेतकऱ्यांचे गट आहेत जे दररोज त्यांच्या सदस्यांकडून दूध गोळा करतात. म्हणजे गावातले शेतकरी जे रोज त्यांच्याकडचं जे दूध असतं ते या संस्थांमध्ये जमा करतात.
आता हे सगळे गाव पातळीवरचे दूध संघ मुख्य जिल्हास्तरीय सहकारी संस्थेचे म्हणजेच गोकुळ मिल्क फेडरेशनचे सदस्य आहेत. त्यामुळे मग गावातून दूध जमा झालं की मग गोकुळचं काम सुरू होतं. गोकुळ सगळ्या सोसायट्यांमधून दूध गोळा करतं, त्यासाठी शीतकरण केंद्र चालवतं, दुधावर प्रक्रिया करणारी यंत्र चालवतं आणि मग दूध, दही, तूप, पनीर हे सगळं बनवून बाजारात विकतं. विक्रीतून जो पैसा येतो तो परत गावातल्या दूध संघामार्फत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो. आणि खास गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना दर 10 दिवसांनी त्यांच्या दुधाचे पैसे मिळतात. त्यामुळे दूध संघाशी त्यांचा बॉन्ड अजून स्ट्रॉंग असतो, कारण शेतकऱ्यांच्या डे टू डे जगण्याचा खर्च याच दुधाच्या पैशातून निघत असतो. गोकुळ फक्त दूध गोळा करून विकतच नाही, तर शेतकऱ्यांना पशुखाद्य देतं, दिवाळीला बोनसचा लाभांश वाटतं. त्यामुळे ज्यांची गोकुळवर सत्ता आहे ते या शेतकऱ्यांशी थेट जोडले जातात. गोकुळवरील सत्तेच्या माध्यमातून या दूध उत्पादक शेतकऱ्यांची एक वोट बँक बनवता येते. महत्त्वाचं म्हणजे दर 10 दिवसांनी पैसे वाटता येत असल्याने आणि वर्षभर हे चालू असल्याने सहकारी साखर कारखान्यांपेक्षाही ही वोट बँक जास्त इफेक्टिव्ह मानली जाते. मात्र केवळ शेतकऱ्यांशी कनेक्ट होता येतं हा एकच फॅक्टर नाहीये. गोकुळची अजून एक जमेची बाजू म्हणजे गोकुळकडे एक फिक्स आणि हक्काचं मार्केट आहे, ते म्हणजे मुंबई. गुजराती मक्तेदारी मोडीत काढण्यासाठी स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी गोकुळला मुंबईत पाय रोवायला मदत केली आणि त्याचं फलित म्हणजे मुंबईला दररोज 5 लाख लिटर दूध पुरवठा गोकुळ मार्फत केला जातो. यातही पुन्हा संधी आहे. हा दूध पुरवठा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात टँकर लागतात आणि या टँकर कॉन्ट्रॅक्टची मलई लाटायला सगळ्यांची चढाओढ सुरू असते. सतेज पाटलांनी जेव्हा महाडिकांची 30 वर्षांची गोकुळवरील सत्ता उलथवून टाकली होती तेव्हा टँकरचा आरोप महत्त्वाचा ठरला होता. सोबतच जवळपास गोकुळचा एवढा मोठा आवाका, त्यात आपल्या समर्थकांना नोकरी लावण्याची संधी, त्यामुळेही गोकुळचं अध्यक्षपद अनेकांना हवं असतं. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सर्व कनेक्टमुळे गाव लेवलच्या राजकारणात गोकुळची सत्ता महत्त्वाची ठरते. त्यामुळेच मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच मुख्यमंत्र्यांनी गोकुळचा अध्यक्ष महायुतीचाच करण्याची सूचना केली होती असं सांगितलं जातं. महत्त्वाचं म्हणजे ही सहकारी संस्था असल्याने पक्षीय राजकारणाला संस्थेच्या कामकाजात स्थान नसलं पाहिजे असं अलिखित नियम आहे. मात्र गोकुळचं सतत वाढत जाणारं महत्त्व पाहता यात पक्षीय राजकारण येणारच होतं आणि तेच या निवडणुकीच्या निमित्ताने समोर आलं. दरम्यान गोकुळ ही कोल्हापूर जिल्ह्यातील हजारो गाव पातळीवरील दूध सोसायटींनी बनलेली एक सहकारी संस्था. आता या संस्थेचं संचालक मंडळ निवडायचं असतं, त्यासाठी प्रत्येक गावातील दूध सोसायटी आपला एक प्रतिनिधी संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी पाठवते. त्यानंतर मग या प्रतिनिधींच्या माध्यमातून जिल्ह्यातील विविध मतदारसंघांमधून संचालक निवडले जातात, ज्यामुळे सर्व क्षेत्रातील प्रतिनिधित्व सुनिश्चित होतं. एकदा संचालक मंडळ निवडलं गेलं की ते गोकुळ दूध महासंघासाठी मुख्य निर्णय घेणारी मॅनेजिंग बॉडी बनतात. मंडळात सामान्यतः प्रभावशाली स्थानिक नेते आणि सदस्य संस्थांचे प्रतिनिधी असतात. त्यानंतर येते चेअरमनची निवड. ही निवड सामान्य जनतेद्वारे किंवा सर्व सोसायटी सदस्यांद्वारे थेट केली जात नाही. त्याऐवजी नवनिर्वाचित संचालक मंडळ स्वतःमधून चेअरमन निवडण्यासाठी बैठक घेतं.
चेअरमनच्या बाबतीत एक अनौपचारिक व्यवस्था आहे, जिथे चेअरमनचं पद दर 2 वर्षांनी बदललं जातं, जे की वेगवेगळ्या गटांमध्ये किंवा नेत्यांमधील राजकीय करारांवर अवलंबून असतं. त्यामुळेच मग आता अर्जुन डोंगळे यांच्या राजीनाम्यानंतर संचालक मंडळाने एकमताने navid mushrif यांची निवड केली. गोकुळचं महत्त्व असं आहे की यातून फक्त दूधच नाही तर गावागावातलं राजकारण आणि वोट बँकही सांभाळली जाते आणि म्हणूनच गोकुळची सत्ता ही कोल्हापूरच्या राजकारणाचा कणा मानली जाते. राजकारणातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.